सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करतायत, पूजा साहित्य, आता स्वामींचा प्रकट दिन येतोय तर स्वामींच्या मूर्त्यांचं बुकिंग सुद्धा बऱ्याचशाच ताईंचं चालू आहे बरं का, किंवा शॉपला सुद्धा येऊन व्हिजिट करा. तुम्ही बघू शकताय की प्रत्येक वेळेस मी शॉपला असेल असं नसतं ताईंनो, कारण कसं असतं, मी सुद्धा तुमच्यासारखी एक हाऊसवाईफ आहे, एक गृहिणी आहे. त्यामुळे बघा घरातले बरेचसेच कामं असतात, स्वयंपाक असतो, स्वामींच्या पूजेला बरोबर दोन अडीच तास लागतात, त्याच्यानंतर घरातली भरपूरशी कामं असतात ती करावी लागतात. त्याचबरोबर बघा बँकेचं काम असतं, म्हणजे भरपूरशी कामं असतात, ती कामं करून मी शॉपवरती पोहोचत असते. त्यामुळे बघा शॉपवरती व्हिजिट करणाऱ्या ताईंचं एकच मत आहे की शीतल ताई तुम्ही भेटत नाहीये, आम्ही खूप दुरून येतोय. तर ज्या ताई मुंबई, कोल्हापूर, सातापूर, सातारा खूप दुरून येत आहेत त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन येणं गरजेचं आहे. कारण बघा अचानक मला कुठे ना कुठे जावं लागतं, जसं की वेंडर व्हिजिट असते, भरपूरशी माझ्या लेवलला माझी कामं असतात. आणि बघा मी जरी माझ्या शॉपमध्ये नसेल तरी सुद्धा तुम्ही पूजा साहित्य खरेदी करू शकता, कारण कुंचन आणि आपल्याकडे बघा इच्छापूर्ती कलश विधिवत मी पूजा करून ठेवलेलं असतात. कारण बघा जर मी नसेल तर अशा वेळी काय करायचं, तर स्वामींच्या समोर बघा जसं स्वामींचा कृपाआशीर्वाद मला आहे, मला स्वामींचं पाठबळ आहे आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आणि त्यांचा वरदहस्त आहे किंवा त्या प्रसन्न आहेत, तसं तुम्हाला सुद्धा माझ्या शॉपमध्ये गेल्यानंतर जाणवेल. कारण तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामींचं स्थान तिथं आहे, अगदी तुम्ही स्वामींसमोर कोणती वस्तू ठेवा, तुम्ही स्वतः पूजा करा स्वामींसमोर आणि मग त्या गोष्टी तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर प्रत्येकाने समजून घ्याल ही इच्छा मी व्यक्त करते, आशा व्यक्त करते. कारण कसं आहे, तुम्ही मी असं काही वेगळं नाहीये, कारण जसे तुमचे प्रॉब्लेम्स असतात, जसं की तुम्ही सुद्धा घर सांभाळता, जॉब करता, भरपूरशा तुमच्यावरती जबाबदारी आहेत, तशा माझ्यावरती सुद्धा भरपूरशा काही जबाबदाऱ्या आहेत. आणि भरपूर ताईंचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेतून खूप चांगले रिझल्ट बऱ्याचशाच ताईंना आलेले आहेत. कारण बघा कुंचन सेवा ही माता लक्ष्मीची सेवा आहे बरं का. आणि तुमच्या आयुष्यात बघा कोणताही प्रॉब्लेम असो, जसं की बघा कर्ज खूप झाले, आता कर्ज काढतो म्हणजे आपल्या काही गरजा पूर्ण करण्यासाठीच आपण कर्ज काढतो, विनाकारण कोणी कर्ज काढत नाही. कर्ज काढण्यापाठीमागं काही ना काहीतरी प्रत्येकाचं एक कारण किंवा रिझन असतं. तर कर्ज बघा तुम्ही जसं की घरासाठी काढलेलं असेल किंवा मुलांच्या शिक्षणासाठी काढलेलं असेल तर ते फेडण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीची सेवा मदत करते. म्हणजे बघा जो पैसा आहे, जसं की बघा प्लॅनिंग असतं पैशाचं. आता बघा आपण घर घेतलंय, त्याचा हप्ता पण आहे, मुलाच्या शिक्षणासाठी पण पैसे लागतायत, घरामध्ये किराणा आहे, कोणाचा ना कोणाचा आजार पण सतत चालू असतं. तर बघा जो पैसा आपण खूप काबाड कष्ट करून कमवतोय त्या पैशाला यश देण्याचं काम ही धनलक्ष्मी कुंचन सेवा देते. म्हणजेच कसं, तर तुमच्या घरामधलं जे आजारपण आहे ते खूप कमी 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 होतं आणि आजारपण नाहीसं होतं. कारण बघा भरपूर जणांचं असं होतं की बघा महिन्याला खूप चांगली इन्कम येते, जसं की पन्नास हजार पगार आहे, कोणाला सत्तर आहे, कोणाला तीस आहे, कोणाला एक लाख रुपये आहे. पण पगार आल्या आल्या दहा दिवसामध्ये त्यातला एकही रुपये शिल्लक राहत नाही. असं कोणासोबत होतं त्यांनी कमेंट नक्की करा. कारण बघा लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होत नाही याचा अर्थ, कारण आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या वाटेने तो निघून जातोय. आणि अशा वेळी काय करावं तर बघा तुमचा एक लाख रुपये इन्कम आहे, पन्नास हजार आहे, तीस हजार आहे, तर तो इन्कम जो आहे तो योग्य प्रकारे मार्गी लागावा. जसं की तुमच्या घराचा हप्ता गेला, तुमच्या मुलांच्या शिक्षणाची फी भरली गेली, घरामध्ये किराणा भरलाय आणि थोडीफार सेव्हिंग झाली, ह्याला म्हणायचं लक्ष्मी स्थिर झाली. नाहीतर पैसा आलेला खूप गेला, जसं की देणं आलं, घेणं आलं, कर्ज आलं, दवाखाना आला, आजारपण आलं किंवा अनावश्यक खर्च अचानकच वाढतो. अशा घटना सुद्धा घडतात बरं का काय काय वेळेस. त्यावेळेस समजायचं आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी नांदत नाही. तर अशा वेळी बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा जी आहे ती तांदूळ आणि चांदीच्या रत्नाची आहे बरं का. आता प्रत्येक जण म्हणतं, कारण ही सेवा बघा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्या चॅनलमध्ये तुम्ही मराठीमध्ये बघितली. आज ही सेवा हजारो लोक माझी कॉपी करतात, पण योग्य सेवा कशी आहे, चांदी नको हे नको असं काही नसतं. कारण बघा स्वतःला आपण बघा प्लॅनिंगने दागिना करतो की नाही. दिवाळी आली नवीन दागिना, दसरा आला नवीन दागिना, प्रत्येक सणाला आपण नवीन साडी घेतो. मग देवाच्या सेवेसाठी का नाही आपण कोणती गोष्ट खरेदी करू शकत? कारण कसं असतं, देव सुद्धा तुमचा भाव तर नक्कीच बघतो, पण ती चांदीची रत्न तुमच्या कॅश बॉक्समध्ये तुमचं धन वाढवायचं काम करतं. कारण बघा आपण माता लक्ष्मीचा विधिवत मंत्र म्हणून ते चांदीची रत्न आपण सिद्ध केलेली असतात आणि ते सिद्ध केलेले रत्न जे असतात ते आपण आपल्या कपाटामध्ये कॅश बॉक्समध्ये ठेवतो. त्याला एक गुलाबाचा अत्तर त्या पोटलीमध्ये असं बांधून ठेवायचं आहे. गुलाबाचा अत्तर लावून ते सगळं रत्न, कवड्या, गोमती चक्र, कमळ, चांदीचा शिक्का, त्यासोबत लवंगा, जी जी तुम्ही आपल्याकडे चांदीची रत्न घेताय ती सगळी रत्न त्या पोटलीमध्ये बांधायची, जेणेकरून लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर होते आणि तुमच्या घरामधून कधीच जाणार नाही. त्याचबरोबर लक्ष्मीची सेवा करताय तुम्ही तुपाचा दिवा एक तरी तुम्ही नक्की लावा, जो की आपल्याला बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो, एक तास दहा मिनिटं चालणारा, तो नक्की तुम्ही तुमच्या सेवेमध्ये लावा. कारण कसं असतं, तुपाच्या दिव्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते. त्याचबरोबर बघा काही सेवा असतात की तुमच्या आयुष्यामध्ये बघा खूप आजारपण आहे आणि तो तांदूळ जो आहे धनलक्ष्मी कुंचनचा, त्याचा नैवेद्य करायचे दुसऱ्या दिवशी. सगळे चांदीचे रत्न, जसे की अक्षदा वगैरे सगळे रत्न जेवढे क्वांटिटी घेतले तेवढे रत्न निवडायचे आणि ते आपल्या पोटलीमध्ये ठेवून त्याला अत्तर लावून कॅश बॉक्समध्ये ठेवायचे आणि त्याचा भात करून बघा सगळ्यांना तुम्ही खायला द्या. तर एका ताईंचा अनुभव आहे बरं का, तर ताईंना बघा कॅन्सर सारखा खूप मोठा रोग होता. त्या ताई ज्या आहेत त्या जालनाच्या आहेत, मी नाव मेन्शन करत नाहीये, आणि त्यांचं वय वर्ष आहे पंचेचाळीस वर्ष. तर कॅन्सरची ताईंना लागण झाली होती आणि ताईंनी ट्रीटमेंट सुद्धा आपल्या पुण्यामध्ये घेतली होती, पण ताईंनी कॅन्सरसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा केली नाही बरं का. कारण ताईला असं वाटलं की माझ्या जे घरामध्ये माझ्या मुलांचं चांगलं व्हावं, माझ्या मुलांचं शिक्षण चांगल्या प्रकारे व्हावं किंवा माझ्या मिस्टरांची प्रगती व्हावी म्हणून ती सेवा त्यांनी घेतली होती.
तर ताईने बघा आणि खूप म्हणजे आठ महिने सेवा धनलक्ष्मी कुंचनची मनोभावे केली आणि त्यातला तांदूळ जो आहे तो प्रसादामध्ये त्यांनी ऍड केला, म्हणजे त्याचा दहीभात बनवला, कधी खीर बनवली आणि तो तांदूळ ताईंनी असा सहा महिने भात करून खाल्ला. आणि ताईंच्या सेवेमध्ये सातत्य होतं बरं का. ताईंना प्रॉब्लेम आला की त्या दिवशी सेवा स्किप करायच्या ताई, जसे की आपल्याला मासिक धर्म येतोच, त्यामध्ये त्या ताई स्किप म्हणजे थोडीशी सेवा थांबवायच्या, पण त्यांनी न चुकता न थकता मनोभावे त्यांनी मंगळवार शुक्रवार पौर्णिमेला सेवा केली. तर ताईंचा बघा रिपोर्ट पॉझिटिव्ह होता कॅन्सरचा आणि ताईंना खूप स्ट्रेस होता, पण ताई स्वामींची सेवा करायच्या, आपले प्रत्येक व्हिडिओ बघायचे, छोटी मोठी सेवा उपाय सगळ्या गोष्टी ताई करायच्या बरं का. तर ताई शॉपला येणार आहेत असं ताई म्हटल्यात, तर म्हणे माझ्या तोंडून मी तुमच्या सबस्क्रायबरना माझा अनुभव सांगेल, कारण कसं आहे दूर राहतात, वेळ नाहीये ताईंना, पण ताई म्हटलं मी प्रयत्न करेन, पण आल्यास तर चांगलंच आहे. तर बघा त्यांनी पुन्हा टेस्ट केली त्यांच्या कॅन्सरची की ट्रीटमेंट तर चालू होती, पण त्याच्यामध्ये बघा डॉक्टरांनी सांगितले की तुमचा कॅन्सर बरे बरे होण्याच्या चान्सेसवरती आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा त्यांची प्रकृती आता बेटर आहे, पूर्ण गेला नाहीये. पण ताई म्हणल्या डॉक्टर एवढे पॉझिटिव्ह बोलले की मला खूपच बरं वाटलं ताई, म्हणजे ऑपरेशनची डॉक्टर म्हटले गरज नाहीये तुम्हाला. म्हणजे बघा ह्या अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्या सेवेमधून घडतात. कारण कसं आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र खूप सिद्ध आहे बरं का. तुम्ही ह्या मंत्राचे स्वतः सुद्धा अनुभव आणि प्रचिती घेऊ शकता. हा मंत्र म्हणत म्हणत ताई कुंचनमध्ये तांदूळ भरायच्या, कुंचनमध्ये तांदूळ भरायच्या आणि ती सेवा, तो ताईंचा विश्वास आज एवढं मोठं त्यांना बघा सुख देऊन गेला. म्हणजे कॅन्सर सारख्या रोगावरती मात झाली सेवेमधून. म्हणजे कसं अनुभव आहे, देव आहे बरं का, देव नाही असं नाही, देव आहे, फक्त तुमच्या सेवे सातत्य आणि तुमची सेवा किती भक्तिभावाने आणि तुम्ही किती चांगल्या, ताईंनी अपेक्षा नव्हती ठेवली कोणतीच, तरी ताईंना बघा भरभरून माता लक्ष्मीने सगळं काही दिलं. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेचा ताईंचा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन सेवा घेऊन, जसे की बघा तुमची व्यवसायामध्ये प्रगती नाहीये, मनासारखा जॉब मिळत नाही, जॉबमध्ये यश नाहीये, प्रमोशन नाहीये, किंवा तुमच्या सगळ्या आर्थिक मानसिक अडचणीवरती धनलक्ष्मी कुंचन सेवा खूप चांगल्या प्रकारे काम करते. त्यामुळे बघा कॅन्सर सारखा ताईंचा जर रोग बरा होत असेल ह्या सेवेमधून, ऑपरेशनची गरज नसेल असं डॉक्टर स्वतः म्हणतात, तर मग किती मोठा चमत्कार आहे बघा माता लक्ष्मीचा बरं का. ताईंचं बघा मी एक कम्युनिटीमध्ये सुद्धा त्यांचा रिव्ह्यू टाकलेला आहे, पण ताईंचं म्हणणं आहे की शीतलताई तुमच्यामुळे शक्य झालं, फक्त निमित्त मात्र मी आहे, पण माझ्याकडून तुम्ही ऑनलाईन सेवा घेतली, तुम्ही सेवा सातत्याने केली. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, मार्ग दाखवणारा एक असतो, पण त्या मार्गावरती चालणं हे तुमचं काम असतं. त्या ताईंनी मनोभावी सेवा केली बरं का. आणि स्वामींचरणी प्रार्थना करते की ताई लवकर सगळ्या गोष्टीतून मुक्त व्हाव्या आणि ताईंना सुद्धा स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने चांगलं आरोग्य मिळावं. आणि स्वामींची सेवा तुम्ही करा, स्वामींचा अभिषेक करा, स्वामींचा तारक मंत्र म्हणा. कारण कसं आहे, माझा एक अनुभव सांगते. आता शॉपमुळे बघा माझ्याकडून तीन दिवस सेवा झाली नाही, पण काल गुरुवारी एवढी प्रचंड सेवा झाली आणि मी व्हिडिओ पण टाकेलच.
खूप भारी वाटलं. म्हणजे स्वामींची सेवा नाही झाली की मनाला खूप त्रास होतो, असं निगेटिव्ह विचार येतात, कंटाळा येतो, आळस येतो, फ्रेश नाही वाटत. स्वामींच्या सेवेत, स्वामींच्या नामस्मरणात जेवढी ताकद आहे तेवढी कोणत्याच मेडिसिनमध्ये ताकद नाहीये बरं का. मी का सांगते, कारण माझ्या स्वतःचा स्वानुभव आहे. कारण एका अपघातामध्ये स्वामींनी दर्शन दिलं, एका अपघातामधून स्वामींनी मला पुनर्जन्म दिलाय, त्याची मी लिंक माझ्या अनुभवाची मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. स्वामी मूर्ती आर्ट एका रात्रीत नाही तयार झालेलं, त्याच्यासाठी खूप कष्ट आहेत. माझ्या स्वामींची कृपा आहे आणि माझ्या स्वामींचं माझ्यावरती वरद हस्त आणि पाठबळ आहे. तर बघा ह्या सेवेचे खूप चांगले अनुभव, रिझल्ट आहेत. तुम्ही पण ही सेवा नक्की करा. तर बघा भरपूरशा ताईंनी बघा आपल्याकडे गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती घेतलेली आहे, ज्याला बघा सुंदर अशी उशी आहे बरं का. आणि तुम्ही तुमच्या स्टडी रूममध्ये मुलांच्या किंवा अगदी हॉलमध्ये वगैरे ठेवू शकता. तर बघा काम सुद्धा कोरीव आहे बाप्पांचं. तर हे ताईंचीच ऑर्डर आहे. तर हे बघा हे गणपती आहेत मोदकवाले, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे. बघा आपल्याकडं मूषक आहे, मोदकवाले बाप्पा आहे. जसं की हे बाप्पा बघून सुद्धा आपल्या मनाला खूप प्रसन्न. आणि कसं असतं, प्रत्येक सेवा काहीतरी मिळावं म्हणून करू नका, कारण देवाने खूप काही दिलंय म्हणून ती सेवा करा आणि ती सेवा तुमच्या आयुष्यावरती खूप प्रभाव पाडते बरं का. तुम्हाला दिवसभर पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं आणि तुम्हाला ह्या सेवेतून खूप चांगले अनुभव सुद्धा येतात. तर बघा ही बाप्पाची मूर्ती मोदकवाली ताईंनी घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता पूजा तर केलेलीच आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती बघा सिल्वर मध्ये आहे, कोटिंग ह्याचं सिल्वर मध्ये आहे आणि मूर्ती जी आहे ती सुंदर अशी मार्बलची आहे. खूप छान मूर्ती आहे बरं का. त्याचबरोबर बघा ताईंनी कुबेर भगवान घेतलेले आहेत त्यांच्या कपाटामध्ये ठेवण्यासाठी उत्तर दिशेला तोंड करून पंचधातूचे कुबेर भगवान आहेत, मार्बलचे सुद्धा तुम्हाला मिळतील. त्यासोबत बघा ताईंनी क्लिअर क्वार्ट्स घेतलेला आहे, ह्याची सुद्धा विधिवत पूजा केली आहे. जवळपास चारशे बेचाळीस ग्रॅमचा आहे. आता हा क्लिअर क्वार्ट्स काय आहे, तर हा बघा बिझनेस क्लिअरिटी आणि राईट डिसिजनसाठी तुम्हाला मदत करतो. जसं की बघा प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी डिसिजन घ्यायचे असतात. तर बघा हा निर्णय घेऊ की तो निर्णय घेऊ, तो घेऊ की हा घेऊ, प्रत्येकाच्या मनामध्ये एक दुविधा असते किंवा सारखं कन्फ्युजन निर्माण होत असतं. तुम्हाला बघा आयुष्याला प्रत्येकाच्या लाईफला एक क्लिअरिटी हवी असते आणि ती क्लिअरिटी देण्याचं काम हा क्लिअर क्वार्ट्स करतो. ह्याचं नावच क्लिअर क्वार्ट्स आहे. तर हा बघा लाईफला क्लिअरिटी आणि बिझनेस क्लिअरिटी आणि राईट डिसिजनसाठी हा मदत करतो. तुम्हाला योग्य डिसिजन घेण्यासाठी हा मदत करतो. हा प्रत्येकाच्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. फक्त ह्याची एक काळजी घ्या की बाहेरचा व्यक्ती ह्याला हात स्पर्श करू नये, कारण कसं असतं बाहेरच्या व्यक्तीने जर ह्याला स्पर्श केला तर तो बाहेरच्या व्यक्तीचे डिसिजन योग्य घेण्यासाठी मदत करतो आणि आपले डिसिजन होत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी ठेवा की ज्याला कोणी हात लावणार नाही. लिव्हिंग रूममध्ये तुम्ही घरामध्ये सुद्धा डिसिजनसाठी ठेवू शकता, आपल्या बेडरूममध्ये ठेवू शकता, ऑफिसमध्ये आणि जिथं जॉब करत असाल तिथं सुद्धा टेबलावरती ठेवू शकता. फक्त काळजी घ्या की ह्याला दुसऱ्याचा हात लागू नये. आणि बघा हा एक बंच आहे, म्हणजे क्लस्टर फॉर्ममध्ये आहे. तर हा भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे बरं का. आणि हा क्लिअर क्वार्ट्स खूप चांगल्या प्रकारे आपल्या आयुष्यावरती काम करतो, आपल्या लाईफला एकदम क्लिअरिटी देण्याचं काम करतो. प्रत्येकाच्या टेबलावर असणं खूप गरजेचं आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करायचा आहे.
त्याच बघू शकता ताईंची आदिमाया आदिशक्ती आईची मूर्ती आहे जे की किचनमध्ये ताई ठेवून सेवा करत, कारण बघा स्वामींनी अन्नपूर्णा रूपामध्ये अंबाबाईच्या रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे. त्यामुळे बघा आईच्या रूपामध्ये तुम्ही स्वामींची पूजा सेवा करू शकता. ह्या मूर्तीवर तुम्ही पाण्याचा अभिषेक घालू शकता फक्त गुरुवारी, कारण कसं आहे ह्या ज्या मूर्ती आहेत त्यावरती पेंट आणि कलरिंग केलेलं आहे, त्यामुळे हे कोणत्याही धातूची नाहीये. त्यामुळे ज्या मूर्ती तुम्ही घ्याल त्याची तुम्ही काळजी घ्या आणि तुमच्याकडून सेवा सुद्धा घडली पाहिजे. उगाच मूर्ती घेऊन घरामध्ये ठेवण्यात काहीच अर्थ नाही. अशा वेळी मी सांगते मी बिझनेस करते किंवा माझ्या मूर्ती आहेत म्हणून घ्या असं मी कधीच सांगणार नाही. सेवा घडत असेल, होत असेल तरच तुम्ही त्या देवाचं तुमच्या घरी आगमन करा, प्राणप्रतिष्ठा करा आणि त्यांची सेवा ही तुम्ही मनोभावे करा. तर बघा सुंदर अशी बघा आदिमाय आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची ताईंनी मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी बघा विश्वसुंदरी, विश्वातली सुंदर देवता म्हणून त्रिपुरा सुंदरी मातेला ओळखलं जातं. तर विश्वातली सुंदर देवतेची मूर्ती सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे, बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. ह्या देवीचा मंत्र म्हणायचा ओम त्रिपुरा सुंदरी नमः, ह्या मंत्राचं पठण करत ह्याच्यावरती पंचामृतने किंवा दुधाचा अभिषेक करून तुम्ही ह्या देवीची प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये करू शकता. सुंदरतेचं प्रतीक आहे आणि त्रिपुरा सुंदरी माता म्हणजे विश्वातली सुंदर देवता आहे. तुम्हाला जर सौंदर्य हवं असेल तर त्रिपुरा सुंदरी मातेची उपासना, साधना आणि सेवा नक्की करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे स्वामी स्वरूप दीप सुद्धा ताईंनी घेतलेला आहे, श्रीयंत्र सुद्धा ताईंनी घेतलेलं आहे. तर बघा सगळ्यात मोठ्या साईजचं बघा हे श्रीयंत्र आहे आपल्याकडे. बघा सगळं विधिवत ताईंना पूजा करून देणार आहे. सर्वात मोठ्या साईजचं श्रीयंत्र आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का श्रीयंत्राला आपल्याला कमळगट्ट्याची माळ घालायची, कमळगट्ट्याचे मणी घालायचे असतात. तर कमळगट्ट्याचे मणी आपल्याकडे मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे की कमळगट्ट्याचे फुलं मिळत नाही आणि कमळगट्ट्याची फुलं नस म्हणजे कमळाचं फुल हे माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे आणि कमळाचं फुल आता मिळणं शक्य नाहीये. कारण बघा एखादे मिळतं पण एकशे आठ कमळं एका वेळी असं होऊ शकत नाही, मिळाल तर उत्तमच आहे तुमच्यासाठी. तर बघा हे श्रीयंत्राला एकशे आठ मण्याची कमळगट्ट्याची तुम्हाला माळ घालायची आहे. कारण बघा माता लक्ष्मीला, माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे हे क श्रीयंत्र. तर याला बघा तुपाची, गाईच्या तुपात रात्री भिजत घाला थोडंसं, सकाळी स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करणार तेव्हा ही कमळगट्ट्याची माळ तुम्ही सिद्ध करून घाला. तर सिद्ध कशी करायची तर बघा तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ह्या मंत्राचं म्हण पठण किंवा ओम श्रीम ओम श्रीम ओम श्रीम कोणताही मंत्र माता लक्ष्मीचा म्हणून तुम्ही ही माळ सिद्ध करा. आणि तुम्ही ह्या माळेचं सुद्धा बघा जेव्हा तुमचा व्यवसाय चालत नाही किंवा तुम्ही एखाद्या व्यवसायाच्या खुर्चीवरती बसणार आहे तेव्हा या कमळगट्ट्याच्या माळेवरती एकशे आठ वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून त्या आसनावर, जसे की तुमची खुर्ची असेल किंवा तुमचं जे शॉपचं ठिकाण असेल ते तुम्ही बसू शकता. ही माळ तुमची सिद्ध होते बरं का. ह्या माळेमुळं आपला व्यवसाय खूप वाढतो, कारण कमळगट्टा म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि माता लक्ष्मीचं सिम्बॉल प्रतीक आहे. त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये असणं हे खूप गरजेचं आणि तुमच्यासाठी चांगलं आहे. तर बघा ही श्रीयंत्राची सेवा कुंकुमार्चन सुद्धा तुम्हाला करायचं आहे आणि श्रीयंत्र सुद्धा आपल्याला सिद्ध करून तुम्हाला विधिवत पूजा करून मिळते. तरी सगळ्यात मोठ्या साईजचं श्रीयंत्र आहे, ह्याच्यामध्ये छोट्या साईजचं सुद्धा श्रीयंत्र तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघा, ताईने आपल्याकडे स्वामी स्वरूप दीप घेतलेला आहे. तर हा स्वामी स्वरूप दीप जो आहे, आता ही ऑर्डर मी घरी का आणली, कारण त्या ताई आहेत त्या जवळपास आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच राहतात आणि त्या म्हटल्या की ताई तुम्हाला तुमच्याकडे मी येऊन हे सगळं साहित्य घेते, पण स्वामींसमोर एकदा मला पूजा करून द्या. तर प्रत्येक पूजा ही स्वामींच्या शॉपमध्ये होते, पण ह्या ताई आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच राहतात. तर बघा हा आपल्याकडला बघा स्वामी स्वरूप दीप आहे. बघा पादुक आहेत स्वामींच्या चरण, माता पार्वती आणि भगवान महादेवांचं हे मोठं महाश्री यंत्र आहे. ह्याच्यावरती स्वामींची प्रतिमा आहे आणि सुंदर असं बघा स्वामी स्वरूप दीप आहे. अशक्य शक्य करतील स्वामी. आणि बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला कापराचं हवन करायचं आहे, ज्याच्या जेणेकरून बघा सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये नांदतात. तर बघा ह्याच्यामध्ये शुद्ध भीमसेन कापूर पण दिलेला आहे बरं का. हा कापूर आहे ह्याच्यावरती टाकायचा आहे आणि असा बघा हा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा बघा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे बरं का. भरपूर ताईंनी ह्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि हा कापूर ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, वरती बघा ह्याच्यावरती कापूर टाकायचा आहे आणि तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरामधल्या नकारात्मक लहरी दूर होतात, तुमच्या घरामध्ये स्वामींच्या सकारात्मक लहरी तयार होतात. तर असा हा बघा आपल्याकडला स्वामी स्वरूप दीप आपल्याकडे अवेलेबल आहे स्वामींची प्रतिमेसोबत. ज्यांना हवा आहे अगदी होलसेलमध्ये मिळणार आहे, त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर माझ्या बघा जपासाठी स्वामींच्या सेवेसाठी रात्री मी नेहमी रुद्राक्ष अगरबत्ती घेते, कारण बघा ही रुद्राक्ष अगरबत्ती कोणतंही केमिकल नाहीये बरं का. ज्या ताई अगरबत्त्या घेतात त्यांनी फीडबॅक रिव्ह्यू कमेंटच्या माध्यमातून नक्की द्या की आमचे प्रोडक्ट कसे आहेत. तर केमिकल एक टक्का सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळणार नाही आणि कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाही. अगदी ज्यांना त्रास आहे किंवा उग्रट वास येतो, धुराचा त्रास होतो, त्यांना होणार नाही, कारण हे अगरबत्ती एकदम सायलेंट चालतात. दीड तास चालते, एकच स्टिक लावायची, दोन लावायची नाही फक्त. आणि जड आहे बरं का, एक स्टिक लावायचे रुद्राक्ष अगरबत्ती आणि इतकं माइंडला फ्रेश वाटतं की तुम्ही एकदा रुद्राक्ष ट्राय केली की पुन्हा पुन्हा तुम्ही रुद्राक्षाची ऑर्डर कराल. आणि शक्यतो बघा अगरबत्ती ऑर्डर करताना ना कमीत कमी दोन तीन चार क्वांटिटी घ्या, कारण बघा ह्या अगरबत्ती दिवसाला साडेतीनशे ते चारशे क्वांटिटीमध्ये स्टॉक आउट होतात. बऱ्याचदा तुम्हाला आमच्या टीमकडून मेसेज कॉल येत असेल की ताई रुद्राक्ष स्टॉक आउट आहे, गुलाब स्टॉक आउट आहे, बालाजी स्टॉक आउट आहे. कारण कसं आहे, अगरबत्त्या एवढ्या आपल्या जातात की बाहेरच्या देशात इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आपल्या अगरबत्त्या जातात. तर क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का रुद्राक्ष अगरबत्तीची. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा, बरोबर दीड तास चालते, फक्त एक स्टिक लावा आणि माइंडला फ्रेश करते. त्याचबरोबर बघा आजकाल मी लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा ही रातराणी अगरबत्ती लावते, तर हिचा वास सुद्धा एवढा भारी आहे ना, घरामध्ये पूर्ण दिवसभर काय चोवीस तास तुमच्या अगरबत्त्या, सगळ्या आमच्या अगरबत्त्याचा वास जो आहे तो चोवीस तास सुगंध दरवळतो. बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करतात तर खालूनच ताईंना वास येतो की अरे किती छान वास येतोय, म्हणजे बघा इतका आपल्या अगरबत्त्याचा वास सुगंध आणि घमघमाट आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. तर बघा ही रातराणी अगरबत्ती आहे आणि तुमच्या बजेटमध्ये एकशे वीस रुपयाला तुम्हाला रातराणी मिळते आणि सगळ्या अगरबत्ती आपल्या एक तास चालतात आणि वास त्यांचा चोवीस तास तुमच्या शॉपमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये दरवळतो. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली सुंदर अशी बघा अभिषेकची अगरबत्ती, ही सुद्धा बघा फक्त पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम मिळते आणि क्वालिटी खूप सुंदर आहे. अभिषेक अगरबत्ती, सगळ्या अगरबत्ती आपल्याकडे छान आहेत.
त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली बघा चंदन धूपस्टिक आहे. एक जर तुम्ही धूपस्टिक लावली तरी तुमच्या घरामध्ये बघा सुगंध अगदी चोवीस तास दरवळतो. तर अशी बघा आपल्याकडे ह्या सगळ्या पूजेच्या गोष्टी मिळतात आणि ही ताईंची अशी ऑर्डर आहे. तुम्हाला आज व्हिडिओ चालूच आहे, तर मी आता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले, स्वामीच तुम्हाला दर्शन पण होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ज्या ताई आजारामधून मुक्त होत आहेत त्या ताईंसाठी सुद्धा स्वामींजवळ प्रार्थना करा की ताई लवकर बऱ्या व्हाव्या आणि आपल्या शॉपला याव्या आणि ताईंच्या मुलामध्ये त्यांना राहू दे, त्यांचा संसार खूप सुखाचा होऊ दे आणि स्वामी कृपेने सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे, स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचं दर्शन घेऊन आपण व्हिडिओ इथंच थांबूया. तर आजचं स्वामींचं दर्शन घ्या. थोडंसं गरम होतंय म्हणून स्वामींना कोणतेच वस्त्र घातले नाही. स्वामी तुमची कृपा सर्वांवरती राहू दे, सर्वांना तुमचा कृपा आशीर्वाद मिळू दे आणि तुमची सेवा सर्वांकडून घडू दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. तर आज माऊली बघा आज वस्त्र वगैरे घातलेले नाही आहेत माऊलींनी, आज खूप गरम होतंय. तरी बघा ताईंचा अनुभव खूप मोठा आहे, सर्वांनी ह्यातून काही ना काहीतरी घेण्यासारखं आहे. बघा मी जो सांगितला एक तास दहा मिनिटं चालणार हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे आणि बरोबर एक तास दहा मिनिटं चालतो बरं का. क्वालिटी खूप सुंदर आहे. पन्नास वातीचा डब्बा आहे, महालक्ष्मी तुपाचा दिवा. ज्या ज्या ताईंनी आमच्याकडे ऑर्डर केला त्या ताईंनी कमेंट नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.